नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरे यांना आणखीन एक मोठा धक्का. ठाकरे गटाचे खासदार भाजपच्या वाटेवर. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवणारी बातमी समोर आली आहे. उद्धव ठाकरे गटाला आणखीन एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. ठाकरे गटातील खासदार भाजपमध्ये घरवापसी करणार असल्याची माहिती सूत्राकडून समजली आहे. लोकसभा निवडणुका काही महिन्यावर आली असताना ठाकरे गटाचा एक खासदार सोडचिठ्ठी देणार असल्याचं समजलं जात आहे. ठाकरे गटातील खासदार कला कलाबेन डेलकर भाजपमध्ये जाणार असल्याची माहिती समजत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी झालेली भेट अत्यंत सकारात्मक झाली. मात्र डेलकर कुटुंब कार्यकर्त्यांशी संवाद साधून अंतिम निर्णय घेणार आहे. कलाबेन डेलकर यांच्या जाण्याने ठाकरे गटाला मोठा धक्का बसू शकतो. कलाबेन डेलकर स्वर्गीय खासदार मोहन डेलकर यांच्या पत्नी आहेत. मोहन डेलकर यांनी दोन हजार एकवीस साली मुंबईतील नरिमन पॉईंट येथील सी ग्रीन हॉटेलमध्ये गळफास घेत आत्महत्या केली होती. स्थानिक प्रशासनाला डेलकर यांच्या आत्महत्येसाठी जबाबदार धरलं होतं. डेलकर मोहन मोहन डेलकर यांच्या मृत्यूनंतर पोटनिवडणुकीमध्ये कलाबेन डेलकर यांनी शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी उमेदवारी दिली होती. दरम्यान पोटनिवडणुकीमध्ये भाजप उमेदवाराचा पराभव करत कलाबेन डेलकर यांनी विजय मिळवला होता. ठाकरे गटाचे फायरब्रँड नेते संजय राऊत आणि माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी कलाबेन डेलकर यांच्या निवडणुकीचा प्रचार केला होता. या निवडणुकीमध्ये कलाबेन डेलकर यांनी विजय मिळवत महाराष्ट्राबाहेर निवडून येण्याचा पहिला शिवसेना खासदार ठरल्या होत्या. लोकसभा निवडणुकीसाठी आता सत्ताधारी आणि विरोधक आपली ताकद संपूर्ण ताकद आपली संपूर्ण ताकद लावत असल्याचे पाहायला मिळत आहे. भाजपला सत्तेतून बाहेर करण्यासाठी इंडिया आघाडीने मास्टर प्लॅन केला आहे. अशातच या निवडणुकीआधी ठाकरे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. तर याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे, आपल्याला काय वाटतं हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.